चाळीसगावातील शिवाजी घाट भाजी मंडईजवळ असलेले छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाच्या मागील छात्रालयास तडे गेलेले आढळल्यामुळे नगरपालिका मुख्याधिकारी अधिकारी यांच्याकडे दुरुस्ती करण्याबाबत निवेदन देण्यात आले. ते उपस्थित नसलेल्या कारणानं त्यांच्या सहकारी मॅडम यांना त्याविषयी माहिती सांगत निवेदन स्वीकारलं. तसं जागेवर जाऊन पाहणी करत लवकरात लवकर दुरुस्ती करावी ही विनंती करण्यात आली. यावेळी निवेदन देण्यासाठी मराठा सेवा संघाचे तालुकाध्यक्ष कुणाल पाटील, राष्ट्रीय वसतिगृह उपाध्यक्ष अरुण पाटील, जिल्हा उपाध्यक्ष हर्षल पाटील, आर बी जगताप, प्रदीप देशमुख, किरण पाटील, रवींद्र आप्पा पाटील, किशोर माधवराव पाटील, विलासराव पाटील, मनोज सितोळे, समाधान पाटील, वसंत चव्हाण, किशोर साखरचंद पाटील, संजय कापसे, राजेंद्र पगार, भूषण साळुंखे, सुनील पाटील, दीपक पाटील, रवींद्र देवरे, अनिल पाटील तसंच मराठा सेवा संघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.